आपला नामनिर्देशनाचा जो प्रक्रिया आहे आता पूर्णतः पार पडलेला आहे आणि नामनिर्देशनाचा जो एक फार महत्त्वपूर्ण आणि मोठी प्रक्रिया आज या ठिकाणी पार पडत आहे, पडलेला आहे, याबद्दल आपल्याला मी माहिती देतो. आपल्याकडे या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे. आपल्या लोकसभाचे दोन मतदारसंघ आहे. या दोन मतदारसंघमध्ये जळगाव मतदारसंघाचा जो मतदान निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते मी आहे. या अनुषंगाने जळगावमध्ये एकूण चोवीस कॅन्डिडेटचे फॉर्म प्राप्त होते. चोवीस पैकी चार फॉर्म रिजेक्ट झाले. तीन फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारण होता की एक फॉर्म बिलकुल अपूर्ण भरण्यात आला होता. एक कॅन्डिडेटनी म्हणजे म्हणजे अर्धे स्वाक्षरी नाही होते, ते बाकी गोष्टी चुका होती. दुसरा जो फॉर्म आहे, तो फॉर्म रिजेक्ट झाले की त्यांनी जो अनुमोदक याच्यामध्ये दिलं, ते सूचक याच्यामध्ये दिलं, या सूचकांच्या जो यादी आपल्याला असा अपेक्षित असतो की तुम्ही भारत देशमध्ये कुठूनही असू शकता, फक्त सूचक जो आहे ते यदि तुम्ही राजकीय पक्षाकडून जो म्हणजे राज्य या राष्ट्रीय स्तरावरचे जो राजकीय पक्ष आहे त्याच्याकडून अगर तुम्ही एक उमेदवार असेल तर एक सूचक पुरेसा असतो. परंतु यदि तुम्ही एक स्वतंत्र उमेदवार असेल या म्हणजे रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय परंतु तुमचे म्हणजे मान्यता प्राप्त नसेल, पिनाटे साहेबांचे स्वागत, तो यदि मान्यता प्राप्त असेल तर त्यासारखा राजकीय पक्षाला आणि स्वतंत्र कॅन्डिडेटला दहा दहा सूचक त्याच्यामध्ये लागतो. याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्यांनी जे सूचक दहा दिले होते आणि एक और जो फॉर्म होता त्याच्यामध्ये एबी फॉर्म एक राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. एबी फॉर्म राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. आदरणीय श्री पी ए मंडलिक एक ईमेल प्राप्त आहे जळगावमध्ये, तो त्यांच्या जो राजकीय पक्षाकडून होता त्याच्यामध्ये दोन कॅन्डिडेट होते, ए आणि ब. अगर पहला कॅन्डिडेट पात्र होत असेल तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र होता है. तर सिन्स त्या राजकीय पक्षाचा पहिला कॅन्डिडेट उमेदवार त्यांची मंजुरी झाली. त्याच्यानंतर माघार घेण्याचा दिवस त्या ठिकाणी होते. एकूण सहा कॅन्डिडेट्स यांनी माघार घेतला. त्याचे नाव आहे प्रदीप शंकर आव्हाड, डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील, रोहित दिलीप निकम, लक्ष्मण गंगाराम पाटील, संग्राम सिंग सुरेश सूर्यवंशी ब्रॅकेटमध्ये पाटील आणि शेवटचे संजय एकनाथ माळी. असं सहा कॅन्डिडेट्सनी विहित मुदतीत आपला नामनिर्देशन पत्र माघार घेतलं. त्या माघार घेतला असल्यामुळे सोळा म्हणजे वीस मायनस सहा.